राजमाता जिजाऊ यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले जिजाऊंचे आठवावे रूप जिजाऊंचा आठवावा प्रताप जिजाऊ यांचे स्वराज्य निर्मितीसाठी मोठे योगदान आहे असे मत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी मांडले जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेतर्फे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आयोजित कर्तृत्ववान महिलांच्या सन्मानाप्रसंगी त्या बोलत होत्या याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे संतोष गाडेकर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तातासाहेब पाटील जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव हो, आदी उपस्थित होते प्रारंभी जिल्हा परिषद मराठी सेवा संघ शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी उपस्थितांचे स्वागत केले जिल्हा परिषदेमधील सर्व जिजाऊ व सावित्रीच्या लेकींचा सा मानाचा सा फेटा बांधून सन्मान करण्यात आला त्यानंतर विविध क्षेत्रात सन्मान केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला प्रारंभी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमात उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मुख्य लेखा व अधिकारी मीनाक्षी वाकडे माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिता बांगर कृषी अधिकारी दीपाली शेंडे पत्रकार रेणुका वठारे वरिष्ठ सहाय्यक प्रज्ञा कुलकर्णी वरिष्ठ सहाय्यक लेखा नम्रता मिठ्ठा कनिष्ठ अभियंता मयुरी जावळकोटी अंगणवाडी पर्यवेक्षिका वसुंधरा जिंदे ग्रामसेविका सुरेखा सरभळे प्राथमिक शिक्षिका ओमदेवी घंटे परिचर छाया क्षीरसागर यांचा सीईओ मनीषा आव्हाडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी मनोगत व्यक्त केले सूत्रसंचालन सरस्वती पवार यांनी केले ख्यातनाम गीतकार मोहम्मद अयाज यांच्या राज्यगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला कार्यक्रमास कास्ट्राईप संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर जिल्हा परिषद आरोग्य सेवा संघटना अध्यक्ष वाय पी कांबळे शिक्षक सहकार संघटनेचे राज्य सरचिटणीस निलेश देशमुख काशीनाथ बिराजदार कर्मचारी युनियनचे अध्यक्ष तजमूल मुतवली राजेश देशपांडे विवेक लिंगराज दिव्यांग संघटनेचे लक्ष्मण वंजारी ग्रामसेवक संघटनेचे शिवाजीराव गवळी जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष रामचंद्र शिंदे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे अनिरुद्ध पवार विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन भोसले विशाल भांगे अभिजित निचळ अप्पासाहेब भोसले सचिन चव्हाण राम जगदाळे विशाल घोगरे गणेश साळुंघे सुहास शेळेकर आनंद साठे उमेश खंडागळे प्रभाकर माने लक्ष्मण अडसूळ उमेश मोरे ज्योत्सना साठे शुभांगी गवळी माधुरी भोसले अनुपमा पडबळे सोनल केत माधुरी सुरवसे यांनी परिश्रम घेतले यावेळी मान्यवरांच्या हस्ते मराठा सेवा संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले तसेच या प्रसंगी राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद युवा दिनाचे औचित्य साधून स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या नूतन वर्ष दिनदर्शिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा